तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
क्रमांक तीन, अमोल मिटकरी.
लक्षवेधी क्रमांक तीन.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, आज सभागृहामध्ये ही लक्षवेधी लागत अस चालू असताना संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचं लक्ष या लक्षवेधीकडे आहे. उशिरा का होईना मला न्याय दिल्याबद्दल मी आपला मनापासून आभार मानतो. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कणा दरेकर साहेब ह्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत राज्यामधल्या, आणि सर्व सभागृहाला विनंती आहे की या लक्षवेधीला गांभीर्यानं घ्यावं, कारण माननीय मंत्री महोदयांच्या डिपार्टमेंटकडून प्राप्त झालेलं उत्तर हे किती चुकीचं आणि किती निरर्थक आहे हे मी तुम्हाला सप्रमाण या ठिकाणी दाखवतो की कोण अधिकारी आहेत सभापती महोदय जे अशा प्रकारची चुकीची उत्तरं देतात. त्यामुळे लक्षवेधीचं जे उत्तर सादर केलं त्याबद्दल पहिल्यांदा मी खेद व्यक्त करतो. उत्तरामध्ये लिहिलेलं आहे की भ्रष्टाचाराबाबत तयार तक्रारीचा अर्ज बारा सहा दोन हजार चोवीसचा आहे. आता पन्नास कोटीचा कापसाचा भ्रष्टाचार अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झाला. त्याचप्रमाणे पन्नास कोटी रुपयापेक्षा वर ज्वारी खरेदीचा घोटाळा झालेला आहे. त्या संदर्भातली लक्षवेधी आहे. पणन मंत्री पण आहेत, सहकार मंत्री पण आहेत. सभापती महोदय, स्वतः माननीय मंत्री रावल साहेबांनी याबाबत या घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश दिल्याचं आदेश स्वतः कबूल केलं की कापसाच्या रुईमध्ये अनियमितता करून तब्बल दोन हजार कोटींपेक्षा मोठा घोटाळा, पणन मंत्री जयकुमार रावल साहेब यांचे चौकशीचे आदेश. आता यांनी चौकशीचे जे आदेश दिले ते आदेश दिले चौदा दोन दोन हजार पंचवीसला आणि चौकशीवर उत्तर आलं म्हणजे संबंधित विभागीय सहनिबंधक प्रवीण फडणवीस, संबंधित डी डी आर लोखंडेजी आणि संबंधित ए आर म्हणजे विटणकर यांच्याकडून ते उत्तर प्राप्त झालं एकोणतीस सहा दोन हजार पंचवीसला. खडसे साहेब इथं बसलेले आहेत, त्यांना याबाबत अभ्यास आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये कपाशीचा हंगाम संपतो सभापती महोदय, आणि चार महिने कपाशीचा हंगाम नसतो. या चार महिन्याच्या आधारावर म्हणजे सहाव्या महिन्यात मंत्र्याच्या पत्राला उत्तर दिलं जातं. इतकंच नाही, तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा या भ्रष्ट कारभाराच्या चौकशीचं पत्र दिलं, त्यावर सुद्धा अद्यापही इथल्या अधिकाऱ्यांनी कुठली कारवाई केली नाही. सभापती महोदय, जास्त नाही पण तुम्हाला काही गोष्टी सांगतो की D D R Akola, A R Akot हे सुनावणी आयोजित करतात, उत्तर थातूर मातूर उत्तर दाखल करतात, त्रोटक अहवाल सादर करतात आणि वेळ काढूपणा करतात. आणि यातली मजेशीर बाब अशी आहे सभापती महोदय की ज्या ए आरनी हे त्रोटक उत्तर दिलेलं आहे सभापती मंत्री महोदयांना, जो चुकीचा अहवाल बनवला आहे, चुकीचं दिशाभूल केलेली आहे, यांचे वडील स्वतः ए आर अकोट यांचेच वडील श्री विटणकर हे या भ्रष्ट कृषी उत्पन्न बाजार समितीचे वकील असून सर्व हितसंबंध जोपासण्याकरता हा त्रोटक अहवाल दिलाय. सभापती महोदय, एक वर्ष उलटून गेल्यानंतरही यावर निष्कर्ष म्हणजे कुठला आलेला नाही. पन्नास कोटी रुपयाचा भ्रष्टाचार उत्तरात तर असंही दिलेलं आहे. ज्वारी खरेदीच्या बाबतीत उत्तर बघा तुम्ही मागच्या पानावर की चौटा नर संत Narsing Maharaj farmer producer company Akot यांनी पाच हजार एकशे सत्तावीस क्विंटल ज्वारी खरेदी व खरेदी विक्री सहकारी संघ अकोट यांनी पाच हजार बत्तीस पॉईंट पाच क्विंटल ज्वारी नोंदणीकृत शेतकऱ्यांकडून खरेदी केली. कोण्या अधिकाऱ्याने उत्तर दिलं? पणन मंत्री महोदय, याचा तपास घ्या. मी तुम्हाला खोटे सातबारे दाखवतो. जे सातबारे ज्या सातबाऱ्यावर ज्वारीचा पेराच नाही, माननीय सभापती महोदय, हे सातबारे आहेत. वाटल्यास मी मंत्री महोदयांना देतो. या शेतकऱ्याच्या कुठल्याही सातबाऱ्यावर ज्वारीचा पेराच नाही आणि साडे तेराशे शेतकऱ्यांकडून पन्नास क्विंटल ज्वारी खरेदी केली असं उत्तरात सांगताय तुम्ही. तो कापसाचा घोटाळा पण तसाच हा भ्रष्ट कारभार आहे. जरी तुम्हाला वाटत असेल तिथल्या ज्या पदोन्नती झाल्या, ज्या पदनियुक्त्या झाल्या, जे कार्यकारी मंडळ आहे त्यांनी हा कोट्यावधीचा भ्रष्टाचार केला आहे. आता तुमच्या प्रश्नाच्या पूर्वी पंकज भोयर बोलत होते माननीय मंत्री, ते सांगत होते की आपलं सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. सदाभाऊ, हे तर रोल मॉडेल बनवलं पाहिजे. भ्रष्टाचाराचा अड्डा कसा असतो हे अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीकडून शिकण्यासारखं आहे. पणन मंत्री महोदय, आपली प्रतिमा स्वच्छ आहे, शेतकऱ्यांच्या बाजूची आहे, कोणालाही यामध्ये वाचू नका. जे कोणी भ्रष्ट अधिकारी आहेत, ज्यांनी हा घोटाळा केलाय, ज्यांनी अपहार केलाय, तात्काळ तुम्ही ही कृषी उत्पन्न बाजार समिती बरखास्त करणार आहात का? संपूर्ण प्रकरणाची भ्रष्टाचाराची चौकशी करण्याकरता तुम्ही एस I T नेमणार आहात का? आणि या संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करणार आहात का? हे तीन माझे प्रश्न आहेत. याचं उत्तर संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय.
सभापती महोदय, आपलं सरकार हे सातत्याने शेतकऱ्यांसाठी काम करतच आहे. अध्यक्ष महोदय, चार पाच विषय याच्यामध्ये गुंतागुंतीचे आहेत. अध्यक्ष महोदय, या प्रश्नामध्ये लिंट कमी असल्यामुळे लिंटच्या संदर्भात त्याच्यामध्ये पन्नास कोटीचा घोटाळा त्याच्या संदर्भात मांडलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये खरेदी विक्री संघ, आता मार्केट कमिटीमध्ये तर म्हटलंय, खरेदी विक्री संघामध्ये सुद्धा ज्वारीमध्ये घोटाळा झाला असं सुद्धा मांडलंय. त्याच्यानंतर प्रश्नामध्ये वेगळी मार्केट कमिटी बनवणार का, असे सगळे गुंतागुंतीचे हे प्रश्न आहे. परंतु त्याच्या माध्यमातून मान्य सदस्य महोदयांनी अत्यंत गंभीर असे आरोप लावलेत. अध्यक्ष महोदय, तिथे ज्वारी खरेदीमध्ये नरसिंग महाराज या नावाच्या शेतकरी संस्थेच्या माध्यमातून एकशे ऐंशी शेतकऱ्यांकडनं पाचशे एकशे सत्तावीस पाच हजार एकशे सत्तावीस क्विंटल ही ज्वारी खरेदी झाली. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ याच्या माध्यमातून एकशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांच्या माध्यमातून पाच हजार बत्तीस क्विंटल ही एवढी खरेदी झाली. अध्यक्षमध्ये याच्यामध्ये आरोप लावण्यात आले की याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे, काही चुकीचे काम झालेत आणि त्या संदर्भात एक जो आरोप केला होता तो जॉईंट रजिस्ट्रारकडे चौकशीसाठी दिलेला आहे. त्याची अंतिम तारीख ही परवा अठरा तारखेला त्याच्या माध्यमातून त्यांनी अहवाल सादर करावा असं देखील आपण सूचना दिली. मंत्री आपले सहकाऱ्यांचं म्हणणं आहे की एक एस आय टी लावी, तर एस आय टी देखील याच्यामधनं लावण्यात येईल आणि काही चुकीचं झालं असेल तर कडक कारवाई करण्यात येईल.
विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, अतिशय सिरियस मुद्दा आहे की सातबाऱ्यावर पेरा नसतानाच अशा पद्धतीनं ज्वारी असेल, अन्य काय उत्पादन असेल, पीक असेल, धान्य असेल, हे दाखवलेलं आहे. आणि हे अतिशय सुस्पष्ट आहे. सातबारा तपासला, तलाठ्याला सगळं माहिती असतं, गावातलं पेरा कोणाचं काय कसं किती एकर आहे, किती पेरलं, हे सगळं क्लिअर असतं. बी बियाण्याच्या पावत्या असतात आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी सुस्पष्ट असतात की याच्यामध्ये या मार्केट कमिटीचे जे कोणी अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, अशा पद्धतीनं हा भ्रष्टाचार करतायत. आणि हा एका ठिकाणचा नाही आहे, वेगवेगळ्या ठिकाणचा आहे. आणि मला असं वाटतं मार्केट कमिटी शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचं एक केंद्रबिंदू असतो ना आताच्या काळात काय नेहमीच्या काळामध्ये. आणि जर ह्या सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा नागवण्याचा हा प्रकार आहे सभापती महोदय, कारण शेतकऱ्यांकडून स्वस्तात माल घेतला जातो, कोणीतरी त्यांचा सातबारा वापरतं आणि त्याच्यावर काही ना काही दाखवलं जातं, अशा प्रकारची मोडस ऑपरेंडी चालू आहे. आणि म्हणून माननीय मंत्री महोदय, आपल्याला याच्यात जरा कडकपणे कारवाई करण्याची आवश्यकता आहे. मागे मी पण सांगितलं होतं, पण मी स्कोपच्या बाहेर नेत नाही, परंतु याच्यामध्ये एकदा कडक कारवाई केल्याशिवाय, कारण मार्केट कमिट्या मोठ्या प्रमाणावर आपण निर्माण करतायत, चाळीस पन्नास साठ सत्तर मार्केट कमिट्या महाराष्ट्रातल्या चांगल्या चालू असताना या भ्रष्टाचारामुळं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनाही त्रास होतो. मग जी भावांतर योजना असेल या सगळ्या गोष्टीत मार्केट